भुवनेश्वर पोलिसांनी एका अशा व्यक्तीला अटक केली आहे ज्याचा दुहेरी चेहरा पाहून सगळेच थक्क झालेत. मनोज सिंग नावाचा हा व्यक्ती दिवसा चेंज your life नावाच्या यूट्यूब चॅनलवर गुन्हेगारीपासून दूर राहण्याचा आणि प्रामाणिक आयुष्य जगण्याचा उपदेश देत असे, तर रात्री याच शिकवणीला बगल देत भयंकर कांड करायचा. पोलिसांनी त्याला खंडगिरी बाडी येथून अटक केली असून त्याच्यावर 10हून अधिक गुन्ह्यांची नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. मनोज सिंग जो मूळचा कटकचा रहिवासी आहे, त्यानं ऑनलाईन सेल्फ हेल्प गुरु म्हणून एक अनोखी ओळख निर्माण केली होती. 14 ऑगस्ट रोजी त्यानं भरतपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका घरातून 200 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 1 लाख रुपये रोख चोरले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि CCTV footage तसेच इतर पुराव्यांच्या आधारे मनोज सिंगचा छडा लावला. सुमारे एक आठवडा त्याच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवल्यानंतर अखेर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून चोरीचे 200 ग्रॅम सोने आणि 1 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी केलेल्या तपासात असं समोर आलंय की मनोज सिंगवर यापूर्वीही अनेक चोरीच्या गुन्ह्यांची नोंद आहे. या प्रकरणी ऑनलाईन विश्वातील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. ज्या घरात चोरी झाली त्या घरातील मालकानं सांगितलं की ते आणि त्यांची पत्नी घराबाहेर गेले असताना ही चोरी झाली. दुपारी 2 वाजता घरी परतल्यानंतर त्यांनी मुख्य दरवाजा आणि लॉकर रूमची कुलपं तुटलेली दिसली. घरातून सर्व सोन्याचे दागिने आणि सुमारे 5 लाख रुपये रोख रक्कम गायब होती. पोलिसांनी जनतेला सावध राहण्याचं आवाहन केलंय. तसेच ऑनलाईन ओळख आणि दिखाऊ व्यक्तिमत्वावर लगेच विश्वास ठेवू नका, असंही त्यांनी म्हटलंय. मनोज सिंगच्या या दुहेरी भूमिकेमुळे समाजमन सुन्न झालंय. एकीकडे तो लोकांना चांगल्या जीवनाचा मार्ग दाखवत होता, तर दुसरीकडे स्वतःच गुन्हेगारीच्या अंधारात वावरत होता.